अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आपण आज बघणार आहोत मित्रांनो, हे बघा, आपल्या लग्नाला वर्षानुवर्ष झालेले आहे मित्रांनो. 10 वर्ष झाले, 5 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, तरी आपल्या घरामध्ये एकमेकांचं पती पत्नींचं पटत नाही आहे मित्रांनो. असं का होतं? आपण यामागील कारण कधीच शोधत नसतो मित्रांनो. हे बघा, आपल्या घरामध्ये कलह, भांडणं, वादविवाद का होत असतात मित्रांनो? आपण सगळ्या काही सेवा करतो मित्रांनो, पण असं का होतं? यामागील कारण काय आहे मित्रांनो? हे बघा, आपल्या घरामध्ये विवाह जोगे मुलं आहे, मुली आहे, त्यांचं जमत का नाही? विवाहाचे योग त्यांचे येत का नाही मित्रांनो? त्यांच्या मनात जोगे स्थळ का येत नाही आहे मित्रांनो? त्यांचं जमत का नाही आहे? असे आपल्या घरामध्ये का होतं? हे बघा, यामागील कारण काय आपण ते आज बघणार आहोत. हे बघा मित्रांनो, आपल्या घरामध्ये वादविवाद होतं सतत, वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये पती पत्नींचं पटत नाही मित्रांनो. सुखी संसार तर नाहीच आहे, पण संसारामध्ये वादविवादही चालू असतात. मुला मुलींचं जमत नाही आहे, त्यांच्या लग्नाचे योग येत नाही आहे. का बरं असं होतं मित्रांनो? हे बघा, आपल्याला काय करायचं आहे? हे बघा, आपली कुलदैवत जी आहे मित्रांनो, आपण भरपूर सेवा करतो. आपण स्वामी सेवा तर चालूच आहे, आपले गुरुचरित्राचे पारायण पण चालू आहे, स्वामी सेवा पण चालू आहे, आपला हे स्वामींचे नामस्मरण सुद्धा आपले चालू आहे. पण असं आपल्या हाताने होतं का होतं मित्रांनो? हे बघा, आपली जी कुलदैवत आहे मित्रांनो, आपण करतो कुलदैवताचे थोडेफार नामस्मरण करतो, वर्षातून एकदा कुलदैवतला जाऊन येतो, आपण तिचे मान सन्मान करतो. पण नेमकं आपण काय करत नाही मित्रांनो, असं आपल्या घरामध्ये का होतं मित्रांनो, ते आपण आज बघणार आहोत. हे बघा मित्रांनो, कुलदैवत आपली कोणतीही असू दे, आपली कुलदैवत वणीची देवी आहे मित्रांनो, आपली कुलदैवत रेणुका माता आहे मित्रांनो, आपली कुलस्वामिनी आई तुळजापूरची तुळजाभवानी आहे मित्रांनो. हे बघा, कुठलीही आपली कुलदैवत आहे, आपण एक वेळेस वर्षातून एक वेळेस जायला तर पाहिजेच पाहिजे, हे तर करतोच मित्रांनो आपण, पण आपण एक मेन कारण करत नाही मित्रांनो. हे बघा, आपली जी कुलदैवत आहे मित्रांनो, कोणतीही असू शकते, कोणाची कोणतीही कुलदैवत असू शकते मित्रांनो. असं काही नाही का माझी कुलदैवत ही आहे, तुझी ती आहे, असं काही नाही मित्रांनो. आपली कुलदैवत कोणतीही असू शकते, पण आपल्याला एक काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, कुलदैवतला आपल्याला जायचं आहे, तिची खणा नारळाने ते कुलदैवतची वटी भरायची आहे. आपण नारळ खणा नारळाने कुलदैवतची वटी भरतो आणि आपल्याला तिथे जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या शक्य आपल्या हाताने तिथे गेल्यानंतर हा कार्यक्रम होत असेल तर नाही मित्रांनो, आपण घरी येऊनही सुद्धा हा कार्यक्रम करू शकतो. हे बघा मित्रांनो, आपल्याला 7 सवासनी जे आहेत मित्रांनो, 7 बायका सवासनी म्हणजे सवासनी बायका ज्या आहेत मित्रांनो, आपल्याला त्यांना उपाशी ठेवायचं आहे आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे मित्रांनो. आपल्या यथाशक्तीने जेवढे होतील तेवढे आपल्याला करायचे आहे. हे बघा, आपल्याला सात सवासणी ज्या आहेत त्यांना आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, त्यांना जेव घालायचं आहे मित्रांनो. आणि आपल्याला समजायचं आहे की ह्या सात सवासणी ज्या बायका आहेत मित्रांनो, ह्या आपल्या घरी देवी चाललेली आहे आपण असे समजून त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे आणि त्यांना जेव घालायचं आहे मित्रांनो. हे बघा, पाटावर बसायचे आहे त्यांना, मस्त आजूबाजूने रांगोळी काढायची आहे, ताट द्यायचं आहे आणि त्यांना पाण्याचा ग्लास भरून द्यायचा आहे, पाटावर बसवायचं आहे आणि त्यांना जेव घालायचं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याकडून जेवढ्या 7 झाल्या तर 7 करायचे आहे, आपल्याकडून 11 झाल्या तर 11 करायचे आहे, पण आणि आपल्याकडून 5 झाल्या तर आपण 5ही करू शकतो मित्रांनो. पण आपल्याला हे करायचे म्हणजे करायचेच आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला आपण जर एखाद्या वेळेस आपण तुळजापूरची आपली भवानी देवी आपली कुलदैवत असू शकते, तर ही कुलदैवत जी आहेत आपल्याला तिथे जाऊन शक्य असेल कुलदैवतला आपण समजा तुळजापूरला जाऊन जर हे सात सवाशींचे कार्यक्रम जर आपल्या हातून झाले, ते जर आपल्याला शक्य असेल तर तेही तिथेही आपण करू शकतो आणि नाही जर तिथे जाऊन शक्य झाले तर आपण घरीही करू शकतो मित्रांनो. हे बघा, आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, देवी आईला आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. त्यानंतर आपल्याला सात सवाशींना 7 पाट बसवायचे आहे आणि त्यांनाही आपल्याला जेव घालायचं आहे मित्रांनो. घरीही केलं तरी चालेल, तिथे केलं शक्य जिथे झाले तिथे आपल्याला हा कार्यक्रम करायचा म्हणजे करायचा आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला सात सवासणीला जेव घालायचा आहे मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. हे बघा, आपण हे वर्षातून एक वेळेस तरी करायला पाहिजे मित्रांनो, कारण की हा माझा अनुभव आहे म्हणूनच मी सर्वांना सांगितलं आहे मित्रांनो. हे बघा, आपण वर्षातून एकदा तरी सात सवासणी कुलदैवाची सात सवासणींना जीव घालायचा आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या घरातील वादविवाद मिटतील, आपल्या घरातील लग्न जमत नसेल तेही आपले होतील, आपले फटाफट ज्या समस्या आहे मित्रांनो त्या समस्या आपल्या दूर होतील मित्रांनो. आपल्याला प्रत्येकांना हे काम करायचं म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. हे बघा, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.